नमस्कार. आज आपण नेहमी हवे हवेसे वाटणारे सुख आणि अत्यंत नकोसे असणारे दुःख या विषयावर बोलणार आहोत. तर सुख म्हणजे काय? अनुकूल वेदनीयाम सुखम आणि प्रतिकूल वेदनीयाम दुःखम ही सुखदुःखाची परिभाषा आहे. सुखाला सुद्धा वेदना म्हटलं आहे, फक्त ती अनुकूल आहे. बघा, सोपे उदाहरण घेऊ. आपल्या आवडत्या व्यक्तीला सुंदर स्वयंपाक करून खाऊ घालताना वाटणारे समाधान स्वयंपाकाच्या कष्टापेक्षा जास्त सुखदायक असते. तसेच नकोशा वाटणाऱ्या ठिकाणी जावे लागले तर पायात मणामणांचे ओझे वाटते. सुख आणि दुःख एकमेकांवर अवलंबून आहेत, जशी दुरंगी शॉल. सुखाचे मूळ दुःख आणि दुःखाचे मूळ सुख. साधे उदाहरण घेऊ. उन्हाळ्यात रात्री तासभर लाईट गेल्यावर झालेले दुःख लाईट आल्यावर लागणाऱ्या पंखे, कूलर इत्यादीने पळून जाते आणि आपल्याला अवर्णनीय सुख होते. म्हणजे दुःखाचा अनुभव सुखाला वाढवतो, तसंच सुखाचा दुःखाला. म्हणून हे चक्रावर चालणारे सतत परिवर्तनशील सुख आणि दुःख यांना स्वीकारून पुढची वाटचाल करावी. एक श्लोक घेऊ. ये केचित् दुःखिता लोके सर्वे ते स्वसुखेच्छया, ये केचित् सुखिता लोके सर्वे ते अन्य सुखेच्छया. म्हणजे जे फक्त स्वतःच्या सुखाची इच्छा करतात ते दुःख प्राप्त करतात आणि जे दुसऱ्यांच्या सुखाची इच्छा करतात ते सुख प्राप्त करतात. स्वतः भगवान श्रीकृष्ण गीतेत सांगतात, सर्व भूतमात्राच्या हितासाठी सतत प्रयत्नशील राहणारे लोक मला प्राप्त करतात. म्हणून आपण दुःखाने होरपळून जाऊ नये आणि सुखाने हुरळून जाऊ नये, कारण प्रारब्ध आपल्याला कधी सुखाच्या बाजूने शॉल पांघरते आणि कधी दुःखाच्या बाजूने. नमस्कार.